तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते डिसेंबरपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सचे प्रश्न पाहणार आहोत. सर्व प्रश्न वन लायनर असणार आहेत, जेणेकरून तुमची एकदम फास्ट रिव्हिजन होऊन जाईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, एस बी आयचे एम डी आणि सी ओ कोण आहेत? तर राम मोहन राव आमरा हे आहेत. एस बी आयची स्थापना कधी करण्यात आली? तर एक जुलै एकोणीसशे पंचावन्नला झालेली आहे एस बी आयची स्थापना. एस बी आयचे मुख्यालय आहे मुंबई, महाराष्ट्र. आणि एस बी आयचे अध्यक्ष कोण आहेत सध्या? तर चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. तर त्यांनी शपथ कधी घेतली? तर नऊ जून दोन हजार चोवीसला त्यांनी शपथ घेतलेली आहे तिसऱ्यांदा. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अटल पुलाचे उद्घाटन कधी करण्यात आले? तर बारा जानेवारी दोन हजार चोवीसला अटल सेतूचे उद्घाटन झालेले आहे. दांडपट्टाला राज्यशस्त्र म्हणून कधी घोषित करण्यात आले? तर एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दांडपट्टा या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून घोषित केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पहिला वनभूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर चैत्राम पवार यांना मिळालेला आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिला वनभूषण पुरस्कार. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस कोण आहेत? तर प्रदीप महाजन हे आहेत. तर यांना महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित केले आहे. पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळाला? तर रतन टाटा यांना मिळालेला आहे पहिला उद्योगरत्न पुरस्कार. I C C T twenty world cup दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर आपला भारत देश आहे आणि उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहेत? तर देवेन भारती हे आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा किती रुपये दिले जातात? तर महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. मित्रांनो, आता फक्त घोषणा केलेली आहे की एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत प्रतिमहा. त्यासाठी हा जर प्रश्न आला तर तुम्हाला त्याचे आन्सर पंधराशे रुपये हेच द्यायचं आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपये दिले जातात. आपल्या भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो कुठे आहे? तर कोलकाता या ठिकाणी आपल्या भारतातील पहिली अंडर वॉटर मेट्रो सुरू करण्यात आली. लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा काय आहे? तर एकवीस ते पासष्ट वर्ष आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक किती टप्प्यात पार पडली? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक ही पाच टप्प्यात पार पडलेली आहे आणि जर देशात विचारलं तर देशामध्ये सात टप्प्यात ही निवडणूक पार पडलेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल कधी लागला? तर चार जून दोन हजार चोवीसला लागलेला आहे. नवीन फौजदारी कायदे याची अंमलबजावणी कधी करण्यात आली? तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून नवीन फौजदारी कायदे लागू झालेले आहेत. फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस पुरुष विजेता कोण आहे? तर कार्लेस अल्कराज हा आहे, हा आहे स्पेनचा.
फ्रेंच ओपन दोन हजार चोवीसमध्ये महिला विजेता कोण आहे? तर इगा स्विटेक ही आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. आणि महाराष्ट्र विधान परिषद सदस्य संख्या आहे अठ्ठ्याहत्तर. आपल्या महाराष्ट्रात एकूण किती लोकसभा मतदारसंघात निवडणूक पार पडलेली आहे दोन हजार चोवीसची? तर अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक ही पार पडलेली आहे. आपल्या भारताचे अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन या आहेत. भारतीय दंडसंहिता याचे नाव बदलून आता काय झाले आहे? तर भारतीय न्यायसंहिता हे करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता याचे नाव आता भारतीय नागरी सुरक्षा संहिता हे असणार आहे. आणि भारतीय साक्षी पुरावा कायदा याचे नाव बदलून भारतीय साक्ष अधिनियम करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? तर सुधा मूर्ती यांना मिळालेला आहे. राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर काय करण्यात आले? तर अशोक मंडप करण्यात आलेले आहे. राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर हे अशोक मंडप करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर हे आता गणतंत्र मंडप करण्यात आलेले आहे. ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीस कुठे पार पडली? तर पॅरिस या देशात पार पडलेली आहे. कारगिल विजय दिन कधी असतो? तर सव्वीस जुलै या दिवशी असतो. गर्भपाताला घटनात्मक अधिकार देणारा पहिला देश कोणता आहे? तर फ्रान्स हा देश आहे. महाराष्ट्रातील सदोतीसवा जिल्हा कोणता होणार आहे? तर उदगीर होणार आहे, याची घोषणा करण्यात आलेली आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, आपल्या भारतातील कोणत्या पहिल्या बायोबिटुमिन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन करण्यात आले? तर मनसर नागपूर या राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर व्ही रामसुब्रमण्यम हे आहेत. नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार आपल्या भारताचे स्थान कितवे आहे? तर आपल्या भारताचा एकोणपन्नासवा क्रमांक लागतो. आणि जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर एकशे पाचवा क्रमांक आहे, लक्षात ठेवा. बिहारचे नवीन राज्यपाल कोण आहेत? तर आरिफ मोहम्मद खान हे आहेत. खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर सलमान खान हा आहे खो खो वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा ब्रँड अँबॅसेडर. नेक्स्ट क्वेश्चन, सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक कोण आहेत? तर अमृत मोहन प्रसाद हे आहेत. महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि आपल्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे.
वन नेशन वन इलेक्शन समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर रामनाथ कोविंद हे आहेत वन नेशन वन इलेक्शन समितीचे अध्यक्ष. मिस इंडिया यू एस ए दोन हजार चोवीस कोण आहे? तर कॅटलिन सँड्रा नील ही आहे मिस इंडिया यू एस ए दोन हजार चोवीस. फेमिना मिस इंडिया दोन हजार चोवीस कोण आहे? तर निकिता पोरवाल ही आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, फिफा सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडू दोन हजार चोवीस कोण आहे? तर विनिसियस ज्युनियर हा आहे. जमशेदजी टाटा पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? तर किरण मजुमदार शॉ यांना मिळाला आहे जमशेदजी टाटा पुरस्कार दोन हजार चोवीस. दोन हजार तेवीसचा तानसेन पुरस्कार विजेता कोण आहे? तर पंडित स्वप्न चौधरी यांना दोन हजार तेवीसच्या तानसेन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष कोण आहेत? तर रोहन जेटली हे आहेत. जी एस टी संबंधित अभय योजना लागू करणारे राज्य कोणते आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. हिंदी भाषेच्या साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? तर कवी गगन गिल यांना मिळाला हिंदी भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस. कोकणी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? तर मुकेश थळी यांना हा पुरस्कार मिळाला. कोकणी भाषेसाठी त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. महाराष्ट्र विधानसभा सभापती कोण आहेत? तर राहुल नार्वेकर आहेत. महाराष्ट्र विधान परिषद सभापती कोण आहेत सध्या? तर राम शिंदे हे आहेत महाराष्ट्र विधान परिषद सभापती. नेक्स्ट पहा, भारताचे नवीन संरक्षण सचिव कोण आहेत? तर राजेश कुमार सिंग हे आहेत. वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक्स परिषदचे आयोजन कुठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे मुंबईला करण्यात आले आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी विजेता संघ कोणता आहे? तर मुंबई संघ आहे. झाकीर हुसेन कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर ते तबलावादक होते. त्यांचे आता नुकतेच निधन झाले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, चौतीसवा व्यास सन्मान कुणाला मिळाला? तर सूर्यबाला यांना मिळाला आहे. मुख्यमंत्री महिला सन्मान योजना कोणी सुरू केली? तर नवी दिल्ली यांनी सुरू केलेली आहे मुख्यमंत्री महिला सन्मान योजना. पुढचा आपला प्रश्न आहे, पर्सन ऑफ the year दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार डोनाल्ड ट्रम्प यांना मिळालेला आहे. तर कोण आहेत हे? तर अमेरिकेचे सध्याचे राष्ट्रपती आहेत. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, सर्वात तरुण वर्ल्ड चेस चॅम्पियन कोण बनले आहेत? तर डी गुकेश हे बनले आहेत सर्वात तरुण वर्ल्ड चेस चॅम्पियन.
टर्नर पुरस्कार दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? तर जसलीन कौर या आहेत टर्नर पुरस्कार विजेते दोन हजार चोवीस. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? तर न्यायमूर्ती विभू बाखरू हे आहेत दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती. महाराष्ट्र नगरपंचायत नगर परिषद अध्यक्षांचा कार्यकाळ आता ते वाढवून किती करण्यात आले आहे? तर पाच वर्ष करण्यात आले. जागतिक मानवी हक्क दिन कधी असतो? तर दहा डिसेंबर या दिवशी असतो. नेक्स्ट क्वेश्चन पहा, युरोग्रीप टायरचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? तर एम एस धोनी हे बनले आहेत. महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम कोणते बनले आहे? तर पुणे शहरातील टेकवडी हे गाव बनले आहे महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम. बी सी सी आयचे कार्यकारी सचिव कोण आहेत? तर देवजीत सैकिया हे आहेत बी सी सी आयचे कार्यकारी सचिव. चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला मिळाला? तर माधव गाडगीळ यांना मिळालेला आहे चॅम्पियन ऑफ the earth पुरस्कार दोन हजार चोवीस. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पानपिंगळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag मिळाले आहे, तर ते कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर ते अमरावती या जिल्ह्यातील आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आर बी आयचे नवीन गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत. तर संजय मल्होत्रा यांच्या आधी कोण होते आर बी आयचे गव्हर्नर? तर शक्तिकांत दास हे होते, लक्षात ठेवा. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? तर मिशेल बॅचले यांना मिळाला इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार चोवीस. पुढचा प्रश्न, अग्नि वॉरियर दोन हजार चोवीस सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशामध्ये झाला? तर भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये झालेला आहे अग्नि वॉरियर दोन हजार चोवीस सैन्य अभ्यास. नेक्स्ट क्वेश्चन, नटसम्राट बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार कुणाला मिळाला? तर अशोक सराफ यांना हा पुरस्कार मिळाला आहे. सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरी विजेता कोण आहे? तर पी व्ही सिंधू या आहेत. आणि सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पुरुष एकेरी विजेता आहे लक्ष्य सेन. फायझर पुरस्कार दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? तर बिहारी मुखर्जी या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर तारा भवाळकर या आहेत. अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार? तर नवी दिल्ली या ठिकाणी. रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? तर हायाओ मियाझाकी हा आहे रॅमन मॅग्सेसे पुरस्कार विजेता दोन हजार चोवीस. नेक्स्ट क्वेश्चन, बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस विजेता कोण? तर सामंता हार्वे या आहेत.
महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे नवीन उपमुख्यमंत्री. महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. ए डी बीचे अध्यक्ष कोण आहेत? तर मसातो कांडा हे आहेत ए डी बीचे अध्यक्ष. नेक्स्ट क्वेश्चन पहा, सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार कोणाला मिळाला? तर पद्मरेखा धनकर आणि प्राजक्ता माळी यांना हा पुरस्कार मिळाला आहे. देशाचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण आहेत? तर के संजय मूर्ती हे आहेत आपल्या देशाचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मोदींना ऑर्डर ऑफ एक्सलन्सचा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. तर हा पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? तर गयाना या देशाचा त्यांना सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस एकूण किती टक्के मतदान झाले आहे? तर पासष्ट टक्के मतदान झाले आपल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये. I P एलच्या इतिहासात सर्वात महागडा खेळाडू कोणता? तर ऋषभ पंत हा आहे. दोन हजार चोवीस निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला किती जागा होत्या? तर एकशे बत्तीस जागा होत्या. महाराष्ट्र निवडणुकीत एन डी ए आघाडीला दोनशे तीस जागा, तर दोन हजार चोवीस निवडणुकीत इंडिया आघाडीला पन्नास जागा होत्या. नेक्स्ट क्वेश्चन पहा, दोन हजार चोवीस निवडणुकीत नोटाला एकूण किती टक्के मतदान झाले? तर झिरो पॉईंट बहात्तर टक्के मतदान झाले आहे. भारतीय संविधान दिवस कधी असतो? तर सव्वीस नोव्हेंबर या दिवशी असतो भारतीय संविधान दिवस. मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर कौतिकराव ठाले पाटील आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, महाकुंभमेळा दोन हजार पंचवीस कुठे होणार आहे? तर प्रयागराज या ठिकाणी होणार. पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन कुठे करण्यात आले? तर हरियाणा राज्यात पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर रश्मी शुक्ला या आहेत. दोन हजार चोवीस I C C T twenty महिला विश्वचषक विजेता कोण आहे? तर न्यूझीलंड आहे. सोळाव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले? तर सोळाव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन हे रशिया या देशात करण्यात आले. सिम्बेक्स हा सराव भारत आणि सिंगापूर या दोन देशामध्ये करण्यात आला. राणी रामपाल ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ती हॉकीशी संबंधित आहे आणि तिने नुकतीच निवृत्ती जाहीर केली आहे राणी रामपाल हिने. अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहेत? तर डोनाल्ड ट्रम्प हे आहेत अमेरिकेचे सध्याचे राष्ट्रपती.
होमगार्ड महासंचालक कोण आहेत? तर रितेश कुमार हे आहेत. ए सी बी महासंचालक आहेत संजय कुमार सिंघल. जगातील सर्वात सुंदर महिला कोण ठरली आहे? तर जोडी कोमर ही आहे जगातील सर्वात सुंदर महिला, ती ब्रिटिश अभिनेत्री आहे. आपल्या भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर संजीव खन्ना हे आहेत. आणि पन्नासवे सरन्यायाधीश कोण आहेत असाही प्रश्न येऊ शकतो, तर लक्षात ठेवा डी वाय चंद्रचूड हे आहेत. तिसरा रोहिणी नय्यर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार अनिल प्रधान यांना मिळाला आहे. भालाफेकपटू नीरज चोप्राचे नवीन प्रशिक्षक कोण आहेत? तर जॉन झेलेंजी हे आहेत भालाफेकपटू नीरज चोप्राचे नवीन प्रशिक्षक. Next question, Chennai grandmaster दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? तर अरविंद चिदंबरम हे आहेत. अनुसूचित जाती जमाती आयोगचे अध्यक्ष कोण आहेत? तर आनंदराव अडसूळ हे आहेत अनुसूचित जाती जमाती आयोगचे अध्यक्ष. पुढचा आपला प्रश्न आहे, पी व्ही सिंधू बॅडमिंटन सेंटरची पायाभरणी कुठे करण्यात आली? तर आंध्र प्रदेश या राज्यात करण्यात आली. महाराष्ट्रातील तेरावे पोलीस आयुक्तालय कोणते आहे? तर नांदेड आहे. इराणी कप दोन हजार चोवीस विजेता संघ कोणता? तर मुंबई आहे. महाराष्ट्रातील पहिले संविधान भवन कोठे स्थापन होणार? तर आपल्या महाराष्ट्रातील पहिले संविधान भवन हे पिंपरी चिंचवड या ठिकाणी स्थापन होणार. भारतीय वायुसेना दिवस कधी असतो? तर आठ ऑक्टोबर या दिवशी असतो भारतीय वायुसेना दिवस. नेक्स्ट क्वेश्चन पहा, गायीला राज्यमातेचा दर्जा देणारे राज्य कोणते? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. सशस्त्र सीमा बलचे नवीन महासंचालक कोण आहे? तर अमृत मोहन प्रसाद हे आहेत. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर आतिशी मार्लेना हे आहेत दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री. पुढचा प्रश्न, आयफा पुरस्कार सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण आहे? तर शाहरुख खान आहे आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आहे राणी मुखर्जी. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला मिळाला? तर मिथुन चक्रवर्ती यांना हा पुरस्कार मिळाला आहे. साहित्य नोबेल पुरस्कार विजेता दोन हजार चोवीस कोण आहे? तर हान कांग हे आहेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा हे आहेत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष. हवाई दलाचे उपप्रमुख कोण आहेत? तर एस पी धारकर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दोन हजार तेवीसचा मध्य प्रदेशचा किशोर कुमार सन्मान कोणाला मिळाला? तर हा सन्मान राजकुमार हिरानी यांना मिळाला आहे. पुढचा प्रश्न, बत्तीसवा एकलव्य पुरस्कार दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? तर प्रत्याशा रे यांना हा पुरस्कार मिळाला.
एन एस जीचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर बी श्रीनिवासन हे आहेत एन एस जीचे नवीन महासंचालक. नेक्स्ट क्वेश्चन, सिंगापूर ओपन स्पर्धा दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? तर पंकज अडवाणी हा आहे सिंगापूर ओपन स्पर्धा दोन हजार चोवीसचा विजेता. रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आहेत सतीश कुमार. रतन टाटा यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले? तर त्यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले आहे. पुढचा प्रश्न पहा, पोलीस हुतात्मा दिवस कधी असतो? तर एकवीस ऑक्टोबर या दिवशी असतो पोलीस हुतात्मा दिवस. हरियाणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर नायब सिंग सैनी हे आहेत हरियाणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री. महाराष्ट्र महिला आयोग अध्यक्ष कोण आहेत? तर रुपाली चाकणकर हे आहेत. भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसवे महासंचालक कोण आहेत? तर परमेश शिवमणी हे आहेत भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसवे महासंचालक. पुढचा आपला प्रश्न आहे, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर उमर अब्दुल्ला हे आहेत जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री. आणि जम्मू काश्मीरचे नवीन उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर सुरेंद्र चौधरी हे आहेत. लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओची क्वालिटी, व्हिडिओचा कंटेंट आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला लक्षात येईल मित्रांनो, मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. मुंबईतील महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाचे नामकरण काय करण्यात आले? तर पद्मविभूषण रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ हे नामकरण करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचे ध्वजवाहक कोण होते? तर मनु भाकर आणि पी आर श्रीजेश हे होते पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताचे ध्वजवाहक. नेक्स्ट क्वेश्चन, पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती पदक मिळवले आहे? तर आपल्या भारताने एकूण सहा पदक मिळवले, त्यामध्ये पाच आहेत कांस्य आणि एक आहे रौप्य पदक. लक्षात ठेवा, हा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक पदक हे अमेरिका या देशाने मिळवले आहे. भारताच्या ज्युनियर पुरुष हॉकी संघाचा मुख्य कोच कोण आहे? तर पी आर श्रीजेश हा आहे. बांगलादेशचे पंतप्रधान कोण आहेत? तर बांगलादेशचे नवीन पंतप्रधान आहेत डॉक्टर मोहम्मद युनुस. तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर पी व्ही सिंधू या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय रायफल संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? तर कवी केश सिंहदेव हे आहेत भारतीय रायफल संघटनेचे अध्यक्ष. Next question, narcotics control bureau म्हणजेच एन सी बीचे महासंचालक कोण आहेत? तर अनुराग गर्ग हे आहेत.
महाराष्ट्र एस टी महामंडळाचे अध्यक्ष आहेत भरत गोगावले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची जागतिक वारसा स्थळांमध्ये नोंद झालेली आहे. तर कोणत्या किल्ल्याची नोंद झाली आहे? तर सुवर्णदुर्ग किल्ला या किल्ल्याची नोंद झालेली आहे जागतिक वारसा स्थळांमध्ये. Next question, B S F border security फोर्सचे महासंचालक कोण आहे? तर दलजीत सिंग चौधरी हे आहेत बी एस एफचे महासंचालक. भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख कोण आहेत? तर भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख आहेत तेजिंदर सिंग. राष्ट्रीय शिक्षक दिन कधी असतो? तर पाच सप्टेंबर या दिवशी असतो राष्ट्रीय शिक्षक दिन. फुटबॉल इतिहासात नऊशे गोल पूर्ण करणारा खेळाडू कोण आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो हा आहे इतिहासात नऊशे गोल पूर्ण करणारा खेळाडू फुटबॉलमध्ये. पुढचा प्रश्न पहा, वकिलांना पेन्शन देणारे पहिले राज्य कोणते आहे? तर झारखंड आहे. वंदे भारत मेट्रोचे नाव बदलून आता ते काय करण्यात आले आहे? तर वंदे भारत मेट्रोचे नाव बदलून आता त्याचे नाव नमो भारत रॅपिड रेल करण्यात आले आहे. डायमंड लीगच्या अंतिम फेरीत नीरज चोप्राने भालाफेक करून किती मीटरचा थ्रो केला होता? तर त्यांनी सत्याऐंशी पॉईंट शहाऐंशी मीटरचा थ्रो केला होता डायमंड लीगच्या अंतिम फेरीमध्ये. राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार कोणाला मिळाला? तर सागर बगाडे यांना मिळालेला आहे दोन हजार चोवीसचा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार. Unified pension scheme U P S लागू करणारे पहिले राज्य कोणते आहे आपल्या भारतातील? तर महाराष्ट्र राज्य आहे. लुसाने डायमंड लीग स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर अँडरसन पीटर्स यांनी जिंकले सुवर्णपदक लुसाने डायमंड लीग स्पर्धेमध्ये. तर त्यांचा थ्रो कितीचा होता? तर नव्वद पॉईंट एकसष्ट मीटरचा त्यांचा थ्रो होता. नेक्स्ट आहे, लुसाने डायमंड लीग स्पर्धेमध्ये कोणी रौप्य पदक जिंकले आहे? तर नीरज चोप्राने जिंकले आणि त्यांचा थ्रो होता एकोणनव्वद पॉईंट एकोणपन्नास मीटरचा. तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील पहिले सोलार विलेज कोणते आहे? तर सातारा जिल्ह्यातील मन्याचीवाडी हे गाव आहे महाराष्ट्रातील पहिले सोलार विलेज. मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना कोणी सुरू केलेली आहे? तर ही योजना हिमाचल प्रदेश राज्याने सुरू केलेली आहे, मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना. पुढचा प्रश्न पहा, महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार चोवीस याचे आयोजन कुठे झाले होते? तर याचे आयोजन हे यू ए ई या देशात झाले. महिलांच्या सुरक्षेसाठी हेल्पर्स ऑफ the night कार्यक्रम कोणी सुरू केला? तर हा कार्यक्रम पश्चिम बंगालने सुरू केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत दोन हजार चोवीसमध्ये भारताचे ध्वजवाहक कोण होते? तर भाग्यश्री जाधव आणि सुमित अंतिल हे होते पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत आपल्या भारताचे ध्वजवाहक.
संसदेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर संजय जयस्वाल हे आहेत संसदेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष. भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कुठे सुरू करण्यात आला? तर नवी दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे आपल्या भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदक जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू कोण आहे? तर मनु भाकर ही आहे. चौपन्नव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये आपल्या भारताला किती पदक मिळाले आहे? तर पाच पदक मिळालेले आहेत. चौपन्नव्या इंटरनॅशनल फिजिक्स ऑलिम्पियाडमध्ये आपल्या भारताला पाच पदक मिळाले. डॉक्टर सी नारायण रेड्डी साहित्य पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार शिवशंकरी यांना मिळालेला आहे. पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये विनेश फोगट कोणत्या वजनी गटात अपात्र ठरली? तर पन्नास किलो वजनी गटामध्ये ती अपात्र ठरली होती. नेक्स्ट क्वेश्चन, जुन्या संसद भवनाचे नाव बदलून काय करण्यात आले? तर संविधान सदन करण्यात आलेले आहे. जुन्या संसद भवनाचे नाव बदलून संविधान सदन करण्यात आले. दोन हजार तेवीसच्या भारताच्या अध्यक्षतेखाली जी ट्वेंटीचा एकवीसवा स्थायी सदस्य कोणता आहे? तर आफ्रिकन युनियन आहे. जगातील सगळ्यात उंच नटराजाची प्रतिमा कोठे स्थापन करण्यात आली? तर भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे जगातील सगळ्यात उंच नटराजाची प्रतिमा. पुढचा आपला प्रश्न आहे, त्रेपन्नवा दादासाहेब फाळके लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार दोन हजार तेवीस कुणाला मिळाला? तर वहिदा रेहमान यांना मिळालेला आहे. अयोध्यात स्थापित प्रभू रामाची मूर्ती कोणी बनवली आहे? तर अरुण योगीराज यांनी ही प्रतिमा बनवली. आसाम वैभव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? तर रंजन गोगोई यांना मिळाला आहे. एकोणीसवा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस हा अशोक सराफ यांना मिळाला. पुढचा प्रश्न आहे, एकोणसत्तरव्या फिल्मफेअर जीवनगौरव पुरस्काराने कुणाला सन्मानित करण्यात आले? तर डेव्हिड धवन यांना सन्मानित करण्यात आले आहे. पासष्टवा महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस कोण आहे? तर सिकंदर शेख हा आहे. राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार चोवीस विजेता आहे बिसाठी भारत. पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारे पहिले केंद्रशासित प्रदेश कोणते आहे? तर जम्मू काश्मीर हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतूचे उद्घाटन कोणी केले? तर नरेंद्र मोदी यांनी केले आहे. दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला? तर जवान या चित्रपटाला मिळाला आहे. सत्त्याण्णव्या भारतीय मराठी साहित्य संमेलनचे आयोजन कुठे करण्यात आले? तर अमळनेर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते.
समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर उत्तराखंड आहे. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर कवी गुलजार आणि जगद्गुरू रामभद्राचार्य यांना मिळाला अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार. Next question, I P L दोन हजार चोवीसचा विजेता कोण आहे? तर कोलकाता नाईट रायडर्स हा आहे. आणि महिला I P L दोन हजार चोवीसचा विजेता आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. भारताच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत सुजाता सैनिक.